संपूर्ण या मतदारसंघात वातावरण अतिशय चांगलं आहे. जयकुमार भाऊ हे चाळीस ते पन्नास हजार मताधिक्याने निवडून येतील अशी माझी स्पष्ट कल्पना आहे. आणि मी आता सगळा हा मतदारसंघ फिरलो आहे, ते मोठ्या मोठ्या सभा झाल्या, पण सभापेक्षा महिलांचं जे वातावरण आम्ही बघतोय आणि महिलांच्यामुळं त्या घरातलं वातावरण जे बदललं बघतोय ते फार अ, अतिशय चांगलं आहे. आणि त्यामुळं यावेळी त्यांचं मताधिक्य फार मोठ्या ह्याने वाढणार आहे आणि राज्यातील सरकार येणार आहे, केंद्रातलं सरकार आहेच.
विनोद तावडेंबद्दल काय मत आहे?
विनोद तावड्यांचा विषय हा अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. त्या तिथे जे अ, उमेदवार किंवा ते आहे त्यांची दहशत एवढी आहे, त्यांच्या हातून किती मोठे गुन्हे झालेले आहेत त्या जंत्री बघा. आणि विनोद तावडेसारखा एवढा ज्येष्ठ मनुष्य पैसे वाटेल असं कोणा- कुणीतरी क- कल्पना करताय का? यांनी केवळ बदनाम करण्यासाठी विनोद तावडेंना पक्षाला.